नमस्कार शेतकरी मित्रांनो, हळद आणि आले पिकामध्ये महत्त्वाची कीड आणि रोग म्हणजे कंदमाशी, Rhizome fly of ginger आणि कंदकूज, Rhizome rot of turmeric. या कीड रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये होतो. कंदमाशी आणि कंद कुजवण्याचे वेळीच नियंत्रण न झाल्यामुळे उत्पादनामध्ये पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत घट होऊ शकते. कंदमाशी कंदमाशी डासासारखी पण आकाराने मोठी व काळसर रंगाची असून माशीचे पाय शरीरापेक्षा लांब असतात. पायांची पुढील टोके पांढऱ्या रंगाची असतात. दोन्ही पंख पातळ व पारदर्शक असून त्यावर राखाडी रंगाचे दोन ठिपके असतात. कंदमाशीमुळे खोडाच्या बुंध्याजवळ अथवा उघड्या पडलेल्या कंदावर अंडी घालते. सहा दिवसात अंड्यातून लालसर रंगाच्या अळ्या बाहेर पडून कंदामध्ये शिरतात. अळ्यांचा शिरकाव कंदामध्ये झाल्यामुळे तिथे रोगकारक बुरशी प्रादुर्भाव होऊन कंदकूज होते. कंद मऊ होतात, त्यांना पाणी सुटून ते कुजून जातात. कंदमाशी होण्याचे प्रमुख कारणे: सततचा पाऊस आणि जास्त दिवस लांबलेला पावसाळा कंदमाशीसाठी अतिशय अनुकूल असतो. वेळीच लक्ष दिले नाही तर किडीमुळे हळद तसेच आले पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. ही कीड ऑगस्ट या पिकाच्या ऑगस्ट ते पिकाच्या काढणीपर्यंत नुकसान करते. प्रामुख्याने गेल्या वर्षी आले पिकामध्ये कंदमाशीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यामुळे पन्नास ते साठ टक्के आले पिके सड ह्या रोगाने ग्रस्त झाली होती. सडीमुळे मोठ्या प्रमाणात आले पिकाचे नुकसान होते. यासाठी आपण कंदमाशीला अट्रॅक्ट करण्यासाठी फेरोमल लिक्विड तयार केले आहे. हे लिक्विड आले प्लॉटमध्ये वापरल्यानंतर कंदमाशी दहा मिनिटांमध्ये फेरोमल लिक्विडच्या ग्लासकडे आकर्षित होते. त्याचबरोबर ती कंदमाशी ग्लासमध्ये येऊन पडते आणि त्याच्यानंतर कंदमाशी मरून जाते. रासायनिक प्रक्रियेपेक्षा ही प्रक्रिया अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तसेच जलद गतीने कामही सुरू करते. कंदमाशीबरोबर छोट्या लार्वासुद्धा या ग्लासकडे आकर्षित होऊन त्या ग्लासमध्ये पडतात. आपण काल आल्याच्या प्लॉटमध्ये हे ग्लास ठेवले होते. आज आपण हा प्लॉट बघूया. यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात कंदमाशा येऊन ग्लासमध्ये पडलेल्या आहेत. त्याचबरोबर ती छोट्या कंदमाशा त्यासुद्धा ग्लासमध्ये येऊन पडलेल्या आहेत.
या कंदमाशी फेरोमोन लिक्विडचा अतिशय चांगला रिझल्ट दिसून येत आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.